स्वातंत्र्य सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त रविवारी संगमनेरमधील जाणता राजा मैदान इथे पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पुरस्कार सोहळ्यासाठी आमदार जितेंद्र आव्हाड संगमनेरमध्ये येणार असताना विविध हिंदुत्ववादी संघटनांकडून आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संगमनेर शहरामधून जाणारा नाशिक पुणे महामार्ग रोखून धरला. बसस्थानकाच्या समोर आंदोलन सुरू केलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला काळी शाई फासत जाहीर निषेध केला. त्यानंतर सर्व आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शहर पोलीस ठाण्यामध्ये नेलं आणि जन्मशताब्दी कार्यक्रम संपल्यानंतर सोडून दिलाय. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, कर्नाटकचे मंत्री एच के पाटील तसेच काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते भास्कर जाधव हे देखील पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. शिर्डी इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरामध्ये प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं आणि त्यांनी केलेल्या विधानामुळे हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. शुक्रवारी संगमनेर शहरामध्ये हिंदुत्ववादी संघटना आणि श्रीराम भक्तांनी एकत्र येऊन आमदार आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल.
आमचा पत्ता नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.